सोशल मीडिया हे व्हायरल व्हिडिओचं व्यासपीठ आहे. कोणता व्हिडिओ कधी व्हायरल होईल सांगता येत नाही. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर शहारा येतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. कधी कोणती वेळ येईल आणि मृत्यू कवटाळेल सांगू शकत नाही. अशाच एका तरुणाचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. यामध्ये हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यात एका खेळादरम्यान अशी दुर्घटना घडली, ज्याने सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकवला. इथे एक नॅशनल लेव्हलचा खेळाडू सराव करताना एका अपघाताचा शिकार ठरला आणि यात त्याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार बास्केटबॉल कोर्टमधील अपघातात मृत्यू झालेल्या हार्दिकचं वय फक्त 16 वर्ष होतं. तो लखन माजरा येथील खेळाच्या ग्राउंडवर बनलेल्या बास्केटबॉल कोर्टवर एकदा प्रॅक्टिस करीत होता. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे बास्केटबॉल कोर्टमधील रिंग असलेल्या लोखंडाच्या पोलवर तो लटकला, तेव्हा अचानकपणे पोल सरळ त्याच्यावर पडला. व्हिडिओमध्ये हे स्पष्ट दिसतंय की बास्केटबॉल कोर्टवरील तो पोल हार्दिकच्या छातीवर पडला. पोलचं वजन भारी असल्याने हार्दिक ते उचलू शकला नाही आणि तडफडत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर जवळच सराव करणारे इतर खेळाडू त्याच्याकडे धावत आले आणि त्यांनी हार्दिकच्या छातीवर पडलेला लोखंडी खांब काढायला सुरुवात केली. या अपघातानंतर हार्दिकला ताबडतोब रोहतकमधील PGI रुग्णालयात नेण्यात आले, जिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आपल्या आयुष्यात कधी कोणती घटना घडेल याचा काहीच भरवसा नाही. आयुष्यात सुखदुःखाचे क्षण हे येत असतात. आपल्याला प्रत्येक वेळी सामोरे जाणं हाच एक त्यामागे मार्ग असतो. पण सुखाच्या क्षणांचा क्षणार्धात एखाद्या दुर्घटनेत बदल होणं म्हणजे दुर्दैव. अशा दुर्घटना अनेकदा बघायला मिळतात. सोशल मीडियावर दिवसभरात भरपूर व्हिडिओ व्हायरल होतात. यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहायला मिळतात. मजेशीर, भावनिक, विचित्र, धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. मात्र काही काळापासून असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये अचानक लोकांचे मृत्यू होत आहेत.